विधिमंडळ आमदारांच्या समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यक असणाऱ्या किशोर पाटील यांच्या नावाने बुकिंग असलेल्या धुळ्यातल्या शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोनमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड मिळून आल्याने धुळ्यासह राज्याच्या राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. माजी आमदार अनिल गोटेंचा दहा तासांचा ठिय्या, अठ्ठावीस फोन, तीन मशीनच्या साहाय्याने पाच तास झालेल्या मोजणीनंतर प्रशासनाने कोट्यवधी रुपयांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. यावेळी रूम नंबर एकशे दोन पोलीस प्रशासनाकडून सील करण्यात आला आहे. धुळ्यासह नंदुरबार जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या पाहणीसाठी बावीस आमदारांची समिती धुळ्यात दाखल झाली होती. मात्र समिती दाखल होण्यापूर्वी सहा दिवसांपासून जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी शासकीय विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोन स्वतःच्या नावाने बुकिंग केला होता. गेल्या सहा दिवसांपासून जिल्ह्यातल्या विविध शासकीय विभागातल्या अधिकाऱ्यांकडून कोट्यवधी रुपये या ठिकाणी जमा होत असल्याची माहिती गोटे यांना मिळाली होती. गोटे यांनी शिवसैनिकांसोबत शासकीय विश्रामगृहाच्या आवारात ठिय्या देत गंभीर स्वरूपाचे आरोप केले. अखेर पाच तासांच्या प्रतीक्षेनंतर त्यांनी केलेला आरोप प्रशासनाच्या तपासणीनंतर सत्य ठरला आहे. त्यामुळे विधिमंडळ आमदारांची समिती विकास कामांची पाहणी करण्यासाठी आली होती का पैसे जमा करण्यासाठी, अशी जोरदार टीका माजी आमदार अनिल गोटे यांनी राज्य सरकारवर केली आहे.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. <coughs> याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, <clears throat> तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वर माय छेना नसल्यानंतर वराड कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. काय बोला अजून काय?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघडगुपीत आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण म्हणून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी.
आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने.
भाऊ, आता याच्यामध्ये तुमची पुढे.
त्या किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता.
किशोर पाटील.
तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाजी दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाणे दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
मध्यरात्री उशिरापर्यंत प्रशासनाने मशीनच्या सहाय्याने कोट्यवधी रुपयांची रोकड मोजणी केली होती. यावेळी शासकीय विश्रामगृहात मध्यरात्री शहरातल्या विविध भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी शिवसैनिकांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.